नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वात बालकलाकार म्हणून आपल्या अभिनयाची सुरुवात करणाऱ्या दिग्गज अभिनेत्रीची अपघातात प्राणज्योत मालवली. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर Tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बालकलाकार ते मराठीतील लोकप्रिय अभिनेत्री असा प्रवास पूर्ण करणाऱ्या अभिनेत्री म्हणजे bhakti barve. त्यांचा जन्म दहा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी मुंबईत झालेला. भक्ती यांनी केवळ मराठीतच नव्हे तर गुजराती आणि हिंदी मालिका आणि चित्रपटात देखील उत्तम अभिनय केला. आई येथून मुंबईला परत असताना भक्ती यांच्या गाडीला अपघात झाला व त्यातच त्यांचे दुर्दैवी निधन झालेले होते. bhakti barve यांना लहानपणापासून अभिनयाची प्रचंड आवड होती. त्या गणेशोत्सवात छोट्या छोट्या नकलांपासून अभिनयाला सुरुवात करायच्या. त्यांचे उत्तम पाठांतर असल्याने त्यांना पुढे आकाशवाणीवर काम करण्याची संधी मिळाली. त्या दूरदर्शनवर निवेदन करत असत. त्या उपजत अभिनेत्री असल्यामुळे त्यांनी केलेली जवळजवळ सर्वच नाटके सुपरहिट ठरलेली होती. नाटक आणि bhakti barve हे समीकरणच तयार झालेलं होतं. ती फुलराणी हे नाटक म्हणजे अभिनेत्री bhakti barve यांच्या भूमिकेतील अत्युच्च क्षण. ती फुलराणीचे एक एक हजार एकशे अकराहून अधिक प्रयोग त्यांनी केले. आई रिटायर होते या नाटकात bhakti barve यांनी साकारलेली आईची भूमिकाही खूपच गाजली. या नाटकाचे एकूण नऊशे पन्नास प्रयोग झाले. मराठी नाट्यक्षेत्रातल्या कामगिरीसाठी त्यांना एकोणीसशे नव्वद साली संगीत नाटक अकादमीचा पुरस्कार गौ देऊन गौरवण्यात आलेले होते. bhakti barve यांनी हिंदीतील प्रसिद्ध अभिनेते शफी इनामदार यांच्याशी लग्नगाठ बांधलेली होती. मात्र त्यांचं तेरा मार्च एकोणीसशे शहाण्णव रोजी हार्ट अटॅकने निधन झाले. त्यावेळी ते तेरी भी चुप मेरी भी चुप या कॉमेडी मालिकेत काम करत होते. त्यांच्या अचानक जाण्याने ही मालिका बंद करण्यात आली होती. त्यानंतर चार वर्षांनी अभिनेत्री bhakti barve यांचेही अपघातात निधन झाले होते. अशा प्रकारे शफी हे वयाच्या पन्नासव्या वर्षी तर भक्ती या वयाच्या बावन्नव्या वर्षी मृत्युमुखी पडलेल्या होत्या. तेव्हा मित्रांनो, आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री bhakti barve यांना भावपूर्ण श्रद्धांजली.